बाळ कुणी आणलं?
Apa?
कसं आहे बाळ?
Ja.
छान आहे. आवडलं तुला?
Ha.
कसं झोपवायचं बाळाला? झोपवा बाळाची पप्पी घ्या. हा, झोपवा आता बाळाला. गाई गाई कर की. बाळाची मालिश कर, बाळाची मालिश कर, मालिश कर की बाळाची.
Ha.
हा, छान छान करा.
Gai.
कशी घालती?
Ide.
त्याला तिथंच ठेवायची लाईन.
भांडे आहेत का तुझ्याकडे अजून?
Hai.
दाखव की. कुठे आहेत भांडी? एवढी भांडी आहेत का तुझ्याकडं?
Hai.
अरे वा. पाणी कशात प्यायचं?
Dote.
हां. स्वयंपाक झाला का?
Hai. Jai.
काय गाळतेस?
Cha.
मला
Hai.
आजीला चहा देऊन येते. जा.
Cha.
नको.
आजीला चहा प्यायचा का विचारते का?
Ha.
आजी पिली का चहा?
Ha.
आता कोणाला द्यायचा?
Mama.
मम्माला वय दे की मग.
Ai. Cha. Cha.
काय चाललंय? शी. गॅस आहे का तुझा?
E.
काय करती? चहा करती? चहा करते आराध्या?
आजी.
आजीला किती कप करायच्यात?
हम. गाय.
झाला? हां, करा मग. छान चहा केलाय बरं का. दुधाचा केलाय का पाण्याचा केलाय?
बाय.
पाण्याचा केलाय का? द्या मग आजीला.
ए ई. हम.
काय देते त्याच्यात? Wow, thank you. आता ह्या कुणाला द्यायच्या एवढ्या?
आजी. आजी.
आजीला एक. हां, अजून एक कुणाला? भैयाला.
हवा.
हां, आता एक पप्पांना. कुणाला देती? अय्यो, घ्या डोक्यावरती. अय्यो, गवळणबाई आली. कोण आहे गवळणबाई? आराध्या. माझ्या अंगावर देती काय? घर तयार करायचं का तुला? येतो वय? वाव.